नमस्कार या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला मूलभूत हक्काची कलम बारा ते पस्ती दरम्यान मूलभूत हक्क आहेत बघा तर हे मूलभूत हक्कातील कलम कसे लक्षात ठेवायची याची भन्न ट्रिक्स या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत बघा भाग तीनमध्ये मूलूत हाक आहेत जे की आपण यू एस या देशाकडून घेतलेले आहेत म्हणजेच अमेरिका अमेरिकेकडून आपण मूलभूत हक्क घेतलेले आहेत आणि भाग तीनमध्ये कलम बारा ते पस्तीस दरम्यान जरी कलम असले तरी प्रत्यक्ष मूलूत हाक हे कलम चौदा ते बत्तीस दरम्यान आहेत किती चौदा ते बत्तीस दरम्यान त्यामुळे आपण चौदा ते बत्तीस दरम्यानच्या ट्रिक्स पाहणार आहोत बघा तरी तुम्ही बारा आणि तेरा इथे वाचून घेऊ शकता बारा तेरा कलम महत्त्वाचे नाही त्यावर कुठलाही प्रश्न विचारत नाही आयोग हो। चौदापासून प्रश्न विचारते म्हणून आपण चौदापासून याच्या ट्रिक्स पाहणार आहोत ते लक्षात कष्ट ठेवायचं बघा कलम चौदा काय आहे बघा कलम चौदा का हो आहे की कायद्यासमोर समानता काय आहे कायद्यासमोर समानता बघा कलम चौदा नुसार कायद्यासमोर समानता आता याला लक्षात कष्ट ठेवायचं बघा बघा भारतामध्ये कायद्यासमोर समानता आहे आणि ती म्हणजे एखादा व्यक्ती श्रीमंत असो गरीब असो कोणीही असो कुठलाही भेदभाव न करता कायद्यासमोर समानता दिलेली आहे भारतीय राज्यघटनेने तर आता याला लक्षात कष्ट ठेवायचं बघा ए फॉर एखादा आम आदमी असो ए फॉर आम आदमी ए फॉर आम आदमी आणि डी फॉर एखादा डॉन असो डी फॉर डॉन म्हणजे एखादा आम आदमी असो किंवा डॉन असो दोघे कायद्यासमोर कसे असतील समान असतील बघा आता मी आम आदमी आणि डॉन असंच का म्हणलं कारण आम आदमीचा जो ए आहे तो ए बी सी डीनुसार नुसार एक नंबरला येतो आणि डॉनचा जो डी आहे तो एबीसीडी नुसार दोन नंबरला येतो बबलू सॉरी चार नंबरला येतो डॉनचा डी डीनुसार चार नंबरला येतो मग एक आणि त्यावर चार किती झाले कलम चौदा म्हणून कलम चौदा काय कायद्यासमोर समानता अशा प्रकारे तुम्ही ते लक्षात ठेवू शकता तसेच त्याला काही अपवाद आहेत ते अपवाद तुम्ही इथे वाचून घेऊ शकता त्यानंतर कलम पंधरा बघा तसेच कलम चौदावर आलेला प्रश्न सुद्धा आहे तो पण इथे तुम्ही पाहून घेऊ शकता त्यानंतर कलम पंधरा बघा कलम पंधरा काय की धर्म वंश जात लिंग जन्मस्थान या पाच कारणावरून किती पाच कारण आहेत बघा हे बघा ध ध्वजा लिंग म्हणजे ध म्हणजे धर्म व म्हणजे वंश जा म्हणजे जात लिंजमधलेली म्हणजे लिंग ज म्हणजे जन्मस्थान या पाच कारणावरून नागरिकांत कुठल्याही नागरिकांमध्ये भेदभाव केला जाणार नाही तर याची ट्रिक्स पण कसे लक्षात ठेवायचे बघा यावरील पाच कारणावरून एखाद्या व्यक्तीला पंढरपूर मंदिरात दर्शनासाठी भेदभाव केला जाणार नाही म्हणजे एखादी व्यक्ती ह्या धर्माची एखाद्या व्यक्तीचं म्हणजे एखादी व्यक्ती तृतीय लिंगी आहे बघा लिंगावरून सुद्धा भेदभाव केला जाणार नाही एखादी व्यक्ती तृतीय लिंगी आहे किंवा एखादी स्त्री आहे एखादा पुरुष आहे किंवा एखाद्या कोणत्याही धर्माचा इतर कुठल्या धर्माचा एखादा व्यक्ती आहे कोणत्याही धर्माच्या व्यक्तीला कोणीही असू तिची जात पात न पाहता पंढरपूरमध्ये दर्शनासाठी त्याला बंदी केली जाणार नाही किंवा भेदभाव केला जाणार नाही आता पंढरपूरच का म्हणलं मी कारण बघा पंधरा पंढरपूर पंधरा पंढरपूर असा हे मग जोडतो बघा पंधरा पंढरपूर पंधरा पंढरपूर बघा अशा ट्रिक्स क्वालिटीच्या सर्व कलमांची पेढ हवी असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता त्यानंतर बघा याला सब सुद्धा आहे ते तुम्ही पाहून घ्या तसेच यावर आलेला आयोगाचा प्रश्नसुद्धा आहे ते पण आपण प्रश्न येते भाऊ बघा प्रश्न काय आहे बघा कलम पंधरावर प्रश्न आहे बघा नुकतीच झालेली कंबाईन ग्रुप बी आणि सी प्री दोन हजार तेवीसला तीस एप्रिलला झाली तेव्हा तीस एप्रिल दोन हजार तेवीसला त्याला हा प्रश्न आला होता बघा प्रश्न काय कोणती जो जोडी अयोग्यरित्या जुळलेली आहे बघा भेदभाव करण्यास मनाई कलम किती आहे पंधरा त्यानंतर संमेलनाचा हक्क एकोणीस जीवित संरक्षणाचा हक्क कलम वीस आणि घटनात्मक उपायचा अधिकार कलम बत्तीस तर यापैकी अयोग्य जोडी कोणती आहे तर अयोग्य आहे बघा कलम वीस वीसच्या ऐवजी काय पाहिजे एकवीस पाहिजे म्हणजे अयोग्य जोडी क आहे हे आपण याची ट्रिकसुद्धा समोर पाहणार आहोत पण ही आतापर्यंत आपण चौदा आणि पंधरा पाहिली तर पंधरा काय पाहिली भेदभाव करण्यास मनाई काय ट्रिक होती आपली की पंढरपूरच्या मंदिरात दर्शनासाठी कुठल्याही व्यक्तीला भेदभाव करण्यास मनाई म्हणजे दर्शनासाठी मनाई केली जाणार नाही किंवा भेदभाव केला जाणार नाही पंढरपूरच का घेतला आपण मी कारण पंधरा पंढरपूर पंधरा पंढरपूर असाही मग जुळतो बाकीचे हे याचे ट्रिक आपण पुढे पाहणार आहोत त्यानंतर कलम सोळा बघा आता कलम सोळा काय सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी सोळा काय सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी तर याची ट्रिक पण कशी लक्षात ठेवायची बघा सरकारी नोकरी सरकारी नोकरी न म्हणण्यापेक्षा आपण नुसतं सरकारी नोकरी न म्हणण्यापेक्षा आपण म्हणू की पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी काय म्हणायचं पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी असेल बघा आता मग मी पोलीस भरतीच का म्हणलं मी पोलीस भरतीच का म्हणलं कारण त्याचं कारण असं आहे की पोलीस भरतीचा जो पी आहे तो एबीसीडू नुसार सोळा नंबरला येतो बघा ए बी नुसार पोलीस भरतीचा जो पी आहे तो सोळा नंबरला येतो म्हणून पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी असा आपण म्हणू सरकारी नोकरींमध्ये समान संधी न म्हणण्यापेक्षा पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी असं आपण म्हणू कारण पोलीस भरती हे काय सरकारी नोकरी आहे त्यानंतर कलम सतरा बघा कलम सतरा काय आहे अस्पृश्यता नष्ट करणे काय अस्पृश्यता नष्ट करणे तर याची ट्रीक कशी लक्षात ठेवायची बघा भारतात सर्वात प्रथम सातारा राज्यात अस्पृश्यता बंदी झाली आता सातारा राज्य का म्हणतो मी सातारा जिल्हा आहे तू म्हणता जिल्हा आहे पण तुम्ही तू राज्य का म्हणतो कारण इंग्रजांच्या काळात सातारा हे राज्य होतं म्हणून मी भारतात सर्वप्रथम सातारा राज्यात या अस्पृश्यता बंदी झाली असं आपण ट्रिक लक्षात ठेवू आता ती कुठे येऊ आपल्याला त्याच्याहून घेण देण नाही फक्त इथं लक्षात ठेवण्यासाठी ही ट्रिक केलेली आहे आपण की सातारा राज्यात अस्पृश्यता बंदी झाली किंवा सातारा राज्याने अस्पृश्यता बंदीमध्ये पहिला क्रमांक मिळाला असं काही तुमच्या मनानं तुम्ही लक्षात ठेवू शकता साताराच का म्हणलं मी कारण बघा कलम सत्तरा सातारा सत्तरा सातारा असा जुळतो त्यानंतर कलम अठरा बघा कलम अठरा काय पदव्या नष्ट करणे कलम अठरा काय आहे पदव्या नष्ट करणे आता याची ट्रिक काय बघा पदव्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात रिवॉर्ड बरोबर आहे रिवॉर्ड रिवॉर्ड म्हणजे रिवा पदवी तर आपण त्याला रिवॉर्ड नष्ट करणे असं म्हणू काय म्हणू रिवॉर्ड नष्ट करणे पदव्या नष्ट करण्याच्याऐवजी आपण रिवॉर्ड नष्ट करणे असा शब्द उच्चारू रिवॉर्ड का म्हणलं मी कारण रिवॉर्डचा जो आर आहे तो एबीसी अनुसार अठरा नंबरला येतो किती नंबरला येतो बघा अठरा अशा प्रकारे तुम्ही ते लक्षात ठेवू शकता त्यानंतर कलम एकोणीस आहे भाष्यन संभाषण स्वातंत्र्य बघा <coughs> कलम एकोणावीस काय भाषण संभाषण स्वातंत्र्य म्हणजे सर्व प्रकारचे स्वातंत्र्य आहेत बघा मग कुठलेही असो भाषण करणे स्वातंत्र्य याच्यामध्ये टोटल सहा प्रकारचे स्वातंत्र्य दिलेले आहेत अगोदर सात होते मात्र चौवेचाळीसच्या घटनादृष्टीने संपत्ती जमावण्याचा जो संपत्तीचा जो स्वात मूलभूत अधिकार होता तो आता कायद्याविषयक अधिकार केलेला आहे त्यामुळे आता सध्या सहा स्वातंत्र्य आहेत संपत्तीचं स्वातंत्र्य हे याच्यातून वगळण्यात आलेले आहे त्यामुळे आता सहा प्रकारचे स्वातंत्र्य कोणकोणते आहेत भाषण संभाषण स्वातंत्र्य कुठली संस्था करणे स्थापन करण्याचे स्वातंत्र्य कुठलाही व्यवसाय करण्याचे स्वातंत्र्य कुठेही भारतामध्ये फक्त भारतात भारताच्या बाहेर नाही भारतामध्ये कुठेही फिरण्याचे स्वातंत्र्य भारतामध्ये कुठलेही कोणाको कानाकोपऱ्यात जाऊन कुठेही राहण्याचे स्वातंत्र्य हे सर्व काही स्वातंत्र्य या कलम एकोणीसमध्ये दिलेले आहेत तर आता याला कसं लक्षात ठेवायचं बघा स्वातंत्र्य हा शब्द फक्त लक्षात ठेवा सर्व प्रकारचे याच्यामध्ये स्वातंत्र्य येतात आणि किती प्रकारचे येतात म्हणलं तर सहा येतात असं लक्षात ठेवा स्वातंत्र्य हा शब्द लक्षात ठेवा आणि आता मला सांगा भारताला स्वातंत्र्य कधी भेटलं तर एकोणीसशे सत्तेचाळीसला कधी भेटले एकोणीसशे सत्तेचाळीस तर ह्या एकोणीसशे सत्तेचाळीसमधले सुरुवातीचे एकोणीस पकडा हे सत्तेचाळीस सोडून द्या कारण सत्तेचाळीस हा कुठलाही मूलूत हक्क नाही मूलूत अधिकार नाही कारण मूलभूत अधिकार फक्त कलम बत्तीसपर्यंत पर्यंत आहे त्यामुळे सत्तेचाळीसचा तर काही संबंधच येत नाही सुरत सुरुवातीचे एकोणीस पकडा म्हणजे कलम एकोणीस कायम भाषण समाषण स्वातंत्र्य म्हणजे सर्व प्रकारचे स्वातंत्र्य कशा देतात मग एकोणीसमध्ये दे। लक्षात कसं ठेवणार भारताला स्वातंत्र्य कधी भेटलं एकोणीसशे सत्तेचाळीसला म्हणून सुरुवातीची एकोणीस यामध्ये पकडायची तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण पहिला पार्ट पाहिला पहिल्या पार्टमध्ये आपण सर्व काय पाहिले कलम चौदापासून ते कलम एकोणीसपर्यंत स्वातंत्र्य पाहिले सगळे समानता वगैरे भेदभाव न करणे अस्पृश्यता नष्ट करणे हे सर्व काही आपण कलम एकोणीसपर्यंत पाहिलं दुसऱ्या पार्टमध्ये कलम वीसपासून आपण पाहणार आहोत जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तसेच एम पी सी बाबाट्रिक्स याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे ते जॉईन केलं असेल तर जॉईन करा तसेच याची सर्व पेड पी डी एफ हवी असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद